त्र्याण्णव वर्षाचा युवा उद्योजक रखरखत्या उन्हातून आपला उदरनिर्वाह करण्यासाठी गावोगावी बटाटे विकणाऱ्या आजोबांचा जीवन प्रवास न्यूजशाहीच्या गावकट्टा या विशेष रिपोर्टमध्ये पहा. आताच्या युवा युगात नोकरी नाही म्हणून कितीतरी तरुण घरी बसले आहेत. कोणता तरी उद्योग करावा म्हटलं तर भांडवल नाही, जागा नाही, चालणार की नाही किंवा उधारी होणार अशी अनेक कारणे पुढे येतात. पण राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथील त्र्याण्णव वर्षाचे आजोबा आपल्या उदरनिर्वाहासाठी रोज वीस ते तीस किलोमीटर अंतरावर गावोगावी फिरून बटाटे विकण्यासाठी उन्हाच्या झळी सोसत येतात. भाऊ दौलू पाटील राहणार ठिकपुर्ली येथील रहिवाशी असून वयाच्या त्र्याण्णव्या वर्षातही ते हा व्यवसाय करतात. त्यांच्या गावापासून दहा ते वीस किलोमीटर अंतरावर जाऊन बसने प्रवास करून ते हा व्यवसाय करत आहेत. भाऊ दौलू पाटील हे तीस वर्ष तीस रुपयांच्या मासिक पगारावर ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करत होते. त्यांचं शिक्षण आठवीपर्यंत झालं असून त्यांना त्या काळात पंच्याहत्तर टक्के इतके मार्क मिळूनही गरीब परिस्थितीमुळे त्यांना पुढील शिक्षण घेता न आल्याने त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये शिपाई म्हणून तीस वर्ष काम केलं. खरोखर या आत्ताच्या मरगळलेल्या तरुणाईला हा एक नवीन संदेशच आहे. त्र्याण्णव्या वर्षातही आजोबांना अजून प्रकट लिहिता वाचता येतं. जिद्द असेल तर डोंगरा एवढं संकटही सुईच्या टोकाप्रमाणे वाटतं, हे याचं एक उत्तम उदाहरण आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूजशाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.